मेरा फोकस तो लड़की इधर देखो दिख रहा है क्या?
चार पाच महिने झाले सगळ्यांचा विश्वास कमवून. हीच खरी वेळ आहे घाव घालायची, सगळे बेसावध असतानाच. हा, असं काहीतरी केलं पाहिजे ना की सगळ्यांच्या जाग्यावर गडी बसल. सगळ्यात आधी त्या अक्षराच्या बाळाची वासलात लावली पाहिजे, म्हणजे सगळे
सॉरी सर. काका.
काका, थोडा राईटला या.
अजून थोडा. काका,
काय म्हणजे
काय करायला इथं? हा, काही प्लॅन बिन बनवला का नाही? उद्या काय बी झालं तरी डोहाळ जेवणाला अक्षरा उभी राहता कामा नये. उद्या फक्त या घरातून रडण्याचे आवाज ऐकायचेत मला.
आणि तेच ते त्याच तर गोष्टींचा विचार करायला लागलोय मी. काहीतरी केलं पाहिजे बघा आपल्याला. सॉरी सर, तेच ते तोच विचार करायला लागलोय मी. तसं बी ही चांगुलपणाची झुल खाली अजून नाही काय धावता येईल बघ काढली. तुला सांगतो, सॉरी सर, मला तरी बी टेन्शन घेऊ नका, ना खात्री आहे तीच काहीतरी मार्ग निघेल बघा. हां, बरं चल. कसं आहे, बऱ्याच लोकांच्या नजरा केलेल्या आपल्या आपल्याला असं बोलताना बघितलं का नाही, उगाच संशयाला जागा कुठे आहे. हां,
अरे हळू.
काय सगळा चिखल, ह्यामुळे मला पावसाळा आवडत नाही. सगळीकडे चिखल चिखल. कुणीतरी आपटणार आहे बघा त्याच्यावर. सांभाळून रे बघा.
कोण मैं?